नमस्कार, माझं नाव pragat loke आणि आज आपण आहोत tambaldeg ch Mahesh च्या चॅनलवरती, ज्याचं नाव आता आहे सागर.
नमस्कार.
जर आमची भांडणं झाली ना तर नक्की या तुम्ही आणि आमचं सेटलमेंट काहीतरी करून टाका.
हो नक्की.
काहीतरी तुझ्याबद्दल घडलेलं, काहीतरी झालं तुझ्याबद्दल, मला स्टेटसमध्ये एकाने कोणीतरी दाखवलेलं. हा नमस्कार, मी tambaldeg ch Mahesh तुमचे स्वागत करतो darya sagar या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज बऱ्याच दिवसानंतर ना व्हिडिओ करायचा आमचा असा मूड आला. मूड म्हणजे मी वेगळ्या कामात व्यस्त होतो थोडा दिवस आणि मध्ये तब्येत पण थोडी चालायचंच. पण एक आनंदाची गोष्ट आहे ती म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एक छोटासा संकल्प केला आहे, म्हणजे मॅक्सिमम व्हिडिओ, म्हणजे डेली एक व्हिडिओ म्हटलं तर हरकत नाही, पण त्याच्यापेक्षाही अधिक करण्याचा एक प्रयत्न केला आहे. बघूया आता तो एक संकल्प म्हणतात नवीन वर्षाचा. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सागर कुठे आहे, असं कमेंट बऱ्याच आल्यात आणि बरेच दिवस मी फोनला हातच लावत नव्हतो शक्यतो. तर त्याच्यामध्ये कमेंट काय होत्या तर सागर कुठे आहे, तर त्याचाही रिप्लाय दिला नाही मी. आज बसून संध्याकाळी बहुतेक सगळ्यांना रिप्लाय देणार आहे, पण सागर कुठे आहे. तर चला आत्ता जात होतो खरं म्हणजे रेडेकोंडमध्ये, पण कॅन्सल केलं. सागरची आठवण आली आणि सागर येतोय बाहेर, जरा कुठे कामात होता तो, आता येतोय, तर त्याच्या घरी जाऊया पहिल्यांदा. बऱ्याच दिवसांनी शूट करतोय, कॅमेऱ्याच्या लेन्सवर डस्ट पण जमा झाली आहे आणि आता तिला थोडीशी साफ केला आणि आता समुद्राचा मस्त व्ह्यू घेतोय. या इकडे सागरच्या घराच्या आजूबाजूला नेहमीप्रमाणे डेव्हलपिंग डेव्हलपिंग लवकर संपेल. आता त्यांचं पर्सनल डेव्हलपिंग चालू आहे. आता चिरे वगैरे म्हटलं ना तर आपल्या साई मंदिराचं काहीतरी काम चालू आहे आणि बरंचसं काम केलं आहे काकाने.
नमस्कार, माझं नाव pragat loke आणि आज आपण आहोत tambaldeg ch Mahesh च्या चॅनलवरती, ज्याचं नाव आता आहे सागर darya sagar.
नमस्कार. दर दर नाही, darya sagar.
Daryasagar,
okay, तर darya sagar वरती बऱ्याच दिवशी सागर दिसला नव्हता.
darya sagar. हां, तो
हां हां
ओके, तर आता सागर तू कुठे कामामध्ये एवढा बिझी झालास की तुला
आता दिसले.
नाही नाही त्याच्या आधी लोकांनी असंच माझ्या कानावर पण ऐकायला आलं, सागर आणि महेशमध्ये अशी प्रचंड भांडणं झाली, वाद झाले, सागर आणि मी आता एकमेकाशी
हा हा हा
हां, बोलत नाही.
बोलत नाही, बरोबर ना सागर? आता त्याचं स्पष्टीकरण दे पहिलं, आता आपण यांच्याकडे बघूया.
हा नाही, मी का ना मी व्हिडिओ अपलोड केला, आता सागरकडे आलो मी, उद्या चाललोय, तर जर आता सागरशी गप्पा मारायला आलो आणि तुझ्याशी पण गप्पा मारून.
काय करताय तुम्ही? येस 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 हां, एवढ्या लवकर चाललात?
हा हा ना, आता आमचं जसं तुम्ही आता दुसऱ्या दुसऱ्या कामामध्ये बिझी झालेला आहात आणि तुम्हाला युट्यूब करायला वेळ नाही, तसंच आमचं पण झालेलं आहे.
थर्टी फर्स्ट झालं एकच दिवसमध्ये. हां हां हां.
ओके, आम्ही पण दुसऱ्या कामामध्ये बिझी आहोत, ती कामं करायला जावं लागणार आता.
आणि इकडे वहिनी पण आहेत.
ओके. हा
वहिनी काय चाललंय?
काही नाही, ट्वेल्थ फेल मूवी बघते मी.
ओके.
हा
आणि सागर शेठचं काय चाललंय?
सागर, आता काय काम चाललंय सागर?
माझं पण आपलं काम चालू होतं. कॉन्ट्रॅक्ट घेतलं तुझे सबस्क्रायबर बांधकर, तुझं बाग घेतली होती आंब्याची, कटिंग डेव्हलपिंग.
हा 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 हा
जवळजवळ आता ह्या दोन तारीखने एक महिना झाला.
अरे बापरे, एवढा वेळ झाला?
मोठी बाग होती, मोठी.
सागर, असं मध्ये काहीतरी तुझ्याबद्दल घडलेलं, काहीतरी झालं तुझ्याबद्दल, मला स्टेटसमध्ये एकाने कोणीतरी दाखवलेलं, काय झालेलं?
ते प हे झाडाचा ओंडका पडलेला माझ्या हातीवरती.
हो हां हां,
हा, हात फ्रॅक्चर जरा झाला होता.
हा,
ओके ओके ओके.
होय.
एवढं लवकर रिकवर पण झाला मग?
मग मला का स्टेटस कसे नाही दिसत सागर तुझे?
दिसणार मी काय स्टेटस काय कधी म्यूट करत नाही,
हॅलो, हा
ओके ओके,
कधीच नाही.
बोल,
स्टेटस आपले कधीच म्यूट करत नाही मी. स्टेटस काय
हां हां,
तांबडे आहे.
कायच म्यूट करत नाही मी.
ओके.
तर आपलं बादशाही वावरतो रे असे.
हा, तू आलास घरी? जाऊया.
जाऊया.
मग आता व्हिडिओ चालू करूया ना कंटिन्यू?
तू कुठे माझ्या घरी आलायस की तुझ्या घरी आलाय?
हा असणार तेव्हा, असणार तेव्हा कंटिन्यू म्हणू शकत नाही, कंटिन्यू
असणार तेव्हा, असणार तेव्हा. सागर शक्यतो ना आता
हा, चल
शब्द लावू शकत
तांबडेमध्ये नाही आहे,
मग मी निघतो आता इकडून मग.
नाही, असणार तेव्हा.
बाहेर आहे.
मग तू कुठे?
बघून आलो.
आता मी विचारतो सागर, आता नेक्स्ट व्हिडिओ कधी आम्हाला बघायला मिळणार आहे तुमचा?
आता बघूया, या दोन दिवसात काढूया.
हा, कसला फिशिंगचा, बोटिंगचा, कसला काढणार?
हा. आधी फिशिंग फिशिंग वरती जाऊया नको, पागूचा व्हिडिओ करूया.
हा, पागूचा
येस,
हा
व्हिडिओ करूया. हा ठीक आहे.
ओके.
ओके, तर तुम्हाला पागायचा व्हिडिओ बघायला मिळेल आता.
पागूचा व्हिडिओ बनवूया.
हां
हम्म.
ओके, तर आज उद्यामध्ये बघूया. आता उद्या बुधवार आहे. ओके, पण मी नाही आहे, नाहीतर मग पागायचं काहीतरी प्लॅन असेल मस्त प्रॉपर.
हां पण नेक्स्ट टाइम आहे ना, खरोखर जर आमची भांडणं झाली ना तर नक्की या तुम्ही आणि आमचं सेटलमेंट काय ते करून टाका.
हा हो नक्की. Yes yes yes, मी आयुष्यभर तेच केलंय <laughs> माझ्या
मग उद्या
<laughs>
आयुष्यात.
उद्या किती वाजता जाणार आहे?
ते सकाळी नाही गेले रे, नऊ साडे नऊ दिवस कुठलं होईल. आणि जरा एक दोन मध्ये काम आहे, कधी कामं करत करत जायचं. वळवंडेला थांबायचं आहे, ग्रामपंचायतीत
नाही तर उद्याच करायला मिळालं असतं.
नाही नाही, इकडे शुक्रवारी कर्जतला जायचं, त्याच्यामुळे मुश्किल होणार.
पागायला जाय सकाळी.
कारण उद्या जाऊन मग एक दिवस तर मग ऑफिसला बसलं पाहिजे ना.